मंडळी नमस्कार. शिवकथावाचक प्रदीप मिश्रा यांचं नाव तुम्ही कधी ना कधीतरी ऐकलेलंच असेल, कारण महाराष्ट्रात किंवा भारतात असा व्यक्ती नाही जो शिवकथाकार प्रदीपजी मिश्रा यांना ओळखत नाही. कारण मंडळी, त्यांच्या शिवकथेला होणारी गर्दी आणि वारंवार त्यांच्या येणाऱ्या रील्स, व्हिडिओ याद्वारेच त्यांची पॉप्युलॅरिटी किती आहे हे आपल्याला समजतं. आणि हल्ली महाराष्ट्रात सुद्धा त्यांच्या कथा फार प्रमाणात व्हायला लागलेल्या आहेत. मात्र मंडळी, आता शिवकथाकार प्रदीप मिश्रा चर्चेत आलेले आहेत तो म्हणजे एका व्हिडिओमुळे. एक मुलगी व्हिडिओ करते आणि त्याच्यामध्ये ती त्याच्याबद्दल माहिती सांगते की प्रदीप मिश्रा हे एका कथेसाठी पंचावन्न लाखापर्यंत चार्ज करतात. त्याच्यानंतर ती म्हणते आहे की जर तुम्हाला त्यांना घरी चहा प्यायला बोलवायचं असेल तर त्यांचे सहकारी तुम्हाला जवळजवळ पाच लाखापर्यंत रक्कम मोजावी लागेल असं सांगतात, दक्षिणा द्यावी लागेल असं सांगतात. आणि त्याच्यानंतर एखाद्या शिवालयाला जर भेट द्यायची असेल तर असं सांगतात की त्या शिवालयावाल्यांना जवळजवळ एक ते दीड लाख रुपये प्रदीप मिश्रांच्या सहकार्यांना द्यावे लागतात, तेव्हा ते महाराजांना तिथे घेऊन येतात. मग मंडळी, हा सगळा आकडा जर आपण सोशल मीडियावरती पाहिला, गुगल केलं तर गुगल असं सांगतं किंवा न्यूज चॅनलवाले पोर्टल असे सांगतात की प्रदीप मिश्रा एका कथेसाठी दहा लाखापासून ते एकवीस लाखापर्यंत चार्जेस करतात. आणि हे जर आपण त्यांची नेटवर्थ पाहिली तर जवळजवळ कमी जास्त दोनशे कोटीपर्यंतची नेटवर्थ ही प्रदीप मिश्राजी यांची आहे. तर मंडळी, या सगळ्या मुद्द्यामधून सांगायचं काय आहे तर महाराष्ट्रामध्ये जे ज्यांच्या कथा होतात आणि ज्याच्यासाठी ती मुलगी म्हणते की पंचावन्न लाख वगैरे मोजले, हा आकडा कमी जास्त प्रमाणात तेवढ्याच प्रमाणात असू शकतो, हा आकडा कमी असू शकतो, मात्र हा आकडा लाखोमध्ये आहे हे मात्र तितकंच नक्की आहे. किंवा एखाद्याला घरी जर चहा प्यायला त्यांना न्यायचं असेल तर पाच लाख मोजावे लागतात. म्हणजे महाराष्ट्रातला साधा गरीब व्यक्ती जरी कथेसाठी आलेला असला आणि महाराज त्यांच्या घरी यावे अशी जरी त्यांची इच्छा असली तर ते होत नाही. का? कारण प्रदीप मिश्रा जे आपण पाहिलं तर सोशल मीडियाच्या समोरही जास्त येत नाहीत आणि जरी महाराष्ट्रात ते आले तरी कथेपुरतेच मर्यादित ते तिथे असतात आणि नंतर निघून जातात. तर मंडळी, या व्हिडिओमधून हाच मुद्दा सांगायचा आहे की एखाद्या कथेला आपण, ती मुलगी त्या व्हिडिओमध्ये असंही म्हणते आहे की त्या कथेसाठी एकवीस कोटी रुपये जवळजवळ जमले होते. मग एखाद्या कथेला आपण जातो आणि त्या कथेमध्ये ते काय सांगतात तर जवळजवळ अर्धी कथा ते टोटगेच सांगतात की असं केल्यानंतर तसं होईल, तसं केल्यानंतर तसं झालं आणि यांचे अनुभव आहेत, त्यांचे अनुभव आहेत. मंडळी, हे जरी अनुभव खरे असले तरी एखाद्या कथावाचकाला आपण एवढे पैसे देतो, पाच पाच सहा सहा लाख रुपये देतो, त्याच ठिकाणी तेच पाच लाख रुपये, त्याच पाच लाख रुपयामधले अगदी पन्नास हजार जरी आपण जे जुना शिवालय आहेत, जुने मंदिर आहेत महादेवाचे, ते पडायला आलेले आहेत, त्यांच्या मरम्मतीसाठी जर ते पैसे दिले तर आज ते शिवालय चांगल्या प्रकारे उभारू शकतात आणि चांगल्या प्रकारे ते मंदिरं चालू शकतात. आणि जे प्रदीप मिश्रा सांगतात तेच आपले महाराष्ट्रातले संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज सांगतात आणि त्यांचे अनुयायी म्हणून आजचे कीर्तनकार सुद्धा सांगतात. मग एवढे पैसे देऊन त्यांना बोलवायची गरज काय आहे? आणि जरी बोलवलं तरी त्यांच्या कथेमधून जमणारी रक्कम हे एका मंदिरासाठी किंवा जिथे जे जे शिवालय जुने होऊन गेलेले आहेत, असे भरपूर शिवालय जुने होते जिथं प्रदीप मिश्रांचं ऐकून लोकांनी सहकार्य केलेलंही आहे आणि ते शिवालय आता चांगल्या प्रकारे चालतातही, त्यामध्ये काही वाद नाही आहे. मात्र ती मुलगी त्याच्यामध्ये म्हणते की हा सगळा अंधश्रद्धेचा भाग आहे किंवा अंधश्रद्धा जास्त अंधश्रद्धेला बळी पडणारे लोकच या जे आहे ते एवढे पैसे द्यायला वगैरे बळी पडतात. तर मंडळी, अंधश्रद्धेचा वगैरे भाग जर आपण पाहून गेलो तर असा काही नाही आहे, ही ज्याची त्याची श्रद्धा आहे. मात्र महाराष्ट्रातल्या लोकांना चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे की एवढे पैसे बाहेर खर्च करण्यापेक्षा तीच पाचशे रुपये दक्षिणा जर तुम्ही एखाद्या मंदिराला दिली या मंदिराचं बांधकाम करण्यासाठी, तर नक्कीच हे पैसे महाराष्ट्राच्या बाहेर जाण्यापेक्षा इथं महाराष्ट्रातले शिवालय हे चांगल्या प्रकारे उभारू शकतात आणि आपल्या महाराष्ट्राची गरिमा वाढू शकते. बाकी तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी कमेंटमध्ये मत तुमचं मत नक्की कळवा. नमस्कार.